दिवाळी हा वर्षातून एकदा येणारा प्रकाशाचा आनंदाचा उत्सव. हा प्रकाशाचा उत्सव माणुसकीचा उत्सव व्हावा या नितळ भावनेतून सालाबादप्रमाणे सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठानकडून पंचायत समितीच्या डॉक्टर बाळासाहेब विठ्ठलराव विखे पाटील सभागृहामध्ये दीडशे एकल महिलांना दिवाळी पाडव्यानिमित्त फराळाचे वाटप करून दिवाळीचा पाडवा गोड केला. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मी अविवेकाची काळजी फोडणी विवेक दीप उजळी तै योगीला पाहे दिवाळी. या ओवीप्रमाणे तालुक्यातील महिलांची दिवाळी गोड व्हावी अशी भावना जपणाऱ्या, त्याचप्रमाणे सतपात्री दान देणाऱ्या भगिनी राजश्रीताई अनिल बोरावके यांच्या सौजन्याने फराळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. खरी तर हीच असते ज्ञानी यांची दिवाळी. कारण मन जेव्हा सद्विचारांनी उजळते तेव्हा समाजात हजारो दिवे प्रकाशमान होतात. सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठानच्या माध्यमातून लावलेली ही सदसद विवेक बुद्धीची, ज्ञानाची, सद्विचारांची, परोपकाराचे, दातृत्वाचे, सहकार्याच्या ज्योतीने आज समाजातील हजारो दिवे प्रकाशमान होताना दिसत आहे. वेगवेगळ्या उपक्रमातून या महिलांचे, मुलांचे जीवन प्रकाशमय करण्याचा प्रयत्न सातत्याने होत आहे. एकपंथी म्हणते, अंधाराला भगदाड पाडण्याचे सामर्थ्य माझ्यात आहे. हाच आत्मविश्वास सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संगीता मालकर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी पंचायत समितीचे C D P O Pandit Waghire, city police स्टेशनचे पी एस I सौ गलांडे मॅडम, कालांश उद्योग समूहाचे रोहित काले, सौ रेणुका काले, उमाताई वाढणे यांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी स्मिता पोळ, जान्हवी मालकर, शिवम मालकर यांनी परिश्रम घेतले.